नमस्कार, आपण पाहतात जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. सीमेवरील लढत असलेल्या जवानांच्या सुरक्षिततेसाठी जत बाजारपेठेतील हनुमान मंदिर येथे महिला मंडळकडून मंत्र जप व आरती. जत प्रतिनिधी. पहलगाम घटनेनंतर भारत पाकिस्तान यांच्यात जोरदार युद्ध सुरू झालं असून सध्या जरी युद्धाला विराम असला तरी सीमेवर भारत पाकिस्तान यांच्यात जोरदार तणाव आहे. भारत मातेसाठी लढत असलेल्या जवान सुरक्षित राहावे व शत्रूवर विजय प्राप्त करून पाकिस्तानचा पराभव करावा यासाठी जत येथील महिला भगिनी जत बाजारपेठेतील हनुमान मंदिर येथे मंत्र जप व आरती गेले चार पाच दिवस झाले असून डॉक्टर विद्या नाईक यांच्या संकल्पनेमधून मंत्र जप आरती सुरू आहे. यामध्ये डॉक्टर विद्या नाईक, शैला पट्टणशेट्टी, सोनाली जमशेट्टी, तुळजा माळी, महादेवी अंकळगी, महानंदा जेऊर, हरसुरेताई, रश्मी संक यांच्यासह सहा महिला महादेव अंकळगी, महानंदा जेऊर, हरसुरेताई, रश्मी संक यांच्यासह महिला व मुली मोठ्या संख्येने सहभागी झालेत. सामाजिक कार्यकर्ते शरद चव्हाण व हनुमान जीर्णोद्धार कमिटी यांचे विशेष सहकार्य लाभलं आहे. यावेळी बोलताना डॉक्टर विद्या नाईक म्हणाल्या की भारतीय जवान स्वतःच्या जीवाची पर्वा न करता भारत मातेसाठी लढत असून ते सुरक्षित राहावे व पाकिस्तानवर विजय मिळवावे यासाठी देवाकडे साकडे घातले असून सर्व भारतीय नागरिकांनी जवानांच्या सुरक्षिततेसाठी प्रार्थना करावी असे आवाहन डॉक्टर विद्या नाईक यांनी केलं आहे.